नमस्कार शेतकरी मित्रांनो, गेल्या दोन तीन दिवसापासून महाराष्ट्रात तयार झालेले ढगाळ वातावरण आणि अवेळी पडलेल्या पावसामुळे मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातील केशर आंबा उत्पादक आणि कोकणातील हापूस आंबा उत्पादक हे चिंतातूर झालेले आहेत. याच अवस्थेमध्ये आंबाबागेतील मोहरावरती भुरी रोगाचा प्रादुर्भाव आणि तुडतुड्यांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे आणि या तुडतुडे आणि भुरीपासून वाचण्यासाठी शेतकरी बऱ्याच वेळा रासायनिक कीटकनाशके आणि बुरशीनाशकांचा वापर करतात. परंतु याच अवस्थेमध्ये आंबाबागेमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मधमाशांचा वावर असतो की ज्या परागीकरणासाठी उपयुक्त असतात. आणि म्हणून शेतकरी बांधवांनो, आंबा बागेतील मोहरावरती पडलेल्या भुरी रोगासाठी आणि तुडतुड्यांपासून संरक्षण करण्यासाठी Dhanwantari डिस्ट्रीब्युटर्सचे मायकोरिच एक ग्रॅम प्रति लिटर, क्रॉप कार्ड अडीच एम एल प्रति लिटर, आर पी एस अडीच एम एल प्रति लिटर, स्टिकोरिच या चिकट द्रावणाबरोबर एकत्र घेऊन आपण आंबाबागेवरती जर फवारणी केली तर यापासून आंबाबागातील मोहराचे भुरी आणि तुडतुड्यांपासून तर संरक्षण होईलच, पण आंबाबागातील मधमाशीला सुद्धा वाचवण्याचं काम हे करेल. आणि म्हणूनच शेतकरी बांधवांनो, चला सेंद्रिय आणि जैविक उत्पादनांना स्वीकारूया आणि निसर्गाला पूरक असणारी आंबा शेती करूया. धन्यवाद.